नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Teacher Factory आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण पाहणार आहे की या ठिकाणी MH SET भरती परीक्षेसाठी लॉग इन कसं करायचं आहे आणि अप्लाय कसं करायचं आहे, तर याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण टेलिग्रामचं चॅनलसुद्धा सुरू केलेलं आहे Teacher Factory नावाचं, ज्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही हे सर्व अपडेटसुद्धा नेहमी नेहमी घेऊ शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी डबल अकॅडमी पुणे जे आपलं ॲप आहे, या ॲप्लिकेशनवर आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण ऑनलाईन बॅचसुद्धा सुरू केलेली आहे मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2साठी सुद्धा. तर मित्रांनो, ही बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, कारण की या परीक्षेमध्ये आपल्याला माहीत असेलच की मिनिमम 5 ते 6% विद्यार्थी ज्या ठिकाणी क्वालिफाय होत असतात. त्यामुळे आपल्याला त्या 5 ते 6% येण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, कारण की आपण सर्व वेगवेगळ्या फील्डमधून या ठिकाणी आलेले आहे. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा की या ठिकाणी वेगवेगळ्या फील्डमधून आलेले विद्यार्थी जर पेपर 1 आमची जर जिम्मेदारी या ठिकाणी आम्ही स्वतः त्या ठिकाणी पर्सनली वेगवेगळ्या विषयाच्या नोट्स तयार करून, टेस्ट सिरीज तयार करून किंवा जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन किंवा ते आलेले प्रश्न कुठल्या संदर्भातून आले आहेत, त्यांनी भविष्यामध्ये कुठल्या संदर्भात येणार आहेत, या सगळ्या माहितीसाठी मित्रांनो आपण बॅच सुरू केलेली आहे. ही बॅच तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुमचे कष्ट असतील आणि आमचं अचूक मार्गदर्शन असून मित्रांनो तुम्हाला या यशाच्या शिखरावर एकाच प्रयत्नामध्ये पोहोचवण्यासाठी डबल अकॅडमी सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, ही ऑनलाईन बॅच या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये सर्व पेपरच्या 10 घटकाच्या नोट्स असतील, मागील 10 पेपरचं विश्लेषण, PDFs, test series आणि लाईव्ह क्लास तसं रेकॉर्डेड स्वरूपामध्ये टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे सर्व लेक्चर्स आयफोनवर, लॅपटॉपवर सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला अँड्रॉइड फोनच असला पाहिजे असं काही नाही, अँड्रॉइडवर पण आहेत, आयफोनवर आहेत, ज्यांच्या घरी कम्प्युटर लॅपटॉप आहेत त्याच्यावरसुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे त्याची माहिती या ठिकाणी पाहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सेट एक्झाम ही जी एक्झाम आहे असिस्टंट प्रोफेसरसाठीची, या सेट एक्झाम तुम्ही टाकले की डायरेक्ट सेटची वेबसाईट या ठिकाणी येणार आहे, सेट एक्झाम युनिव्हर्सिटी पुणे. आणि नंतर या ठिकाणी वेबसाईटवर गेले की तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे खालच्या स्क्रीनवर या ठिकाणी इंग्लिश लिटरेचर किंवा डायरेक्ट या ठिकाणी जर तुम्ही गेले तर पूर्ण या ठिकाणी how to apply नाव येते. नंतर अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन सेक्शनवर जायचं आहे. या लॉग इन सेक्शनवर जाण्याच्या अगोदर या ठिकाणी तुमचं युजर नेम टाकायचं आहे. उदाहरणार्थ तुमचा ईमेल ID सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि पासवर्डसुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. किंवा या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी रजिस्टर केलं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन फॉर्मवर या ठिकाणी काय तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन फॉर्मवर क्लिक करण्याच्या अगोदर ह्या काही महत्त्वाच्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्हाला वाचायच्या आहे, कारण की मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होत आहे, तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्या ठिकाणी चुका राहतात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्मसुद्धा हजर नसतात, डेटा हजर नसतो. त्यामुळे फॉर्म, तुमचे फॉर्मची प्रिंट वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही user name, email ID, password सगळं एका तुमच्या नोटबुकमध्ये किंवा तुमचे इम्पॉर्टंट डायरी असेल तेथे लिहून ठेवायचं. तर मित्रांनो, या ठिकाणी यांनी काय सांगितलेलं आहे की email ID must for user registration and only one profile can be created after user registration. म्हणजे एका ईमेल IDवर एकच प्रोफाईल या ठिकाणी तुमची क्रिएट होणार आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याच्या अगोदर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. Email ID include letters from A to Z and number दिलेला आहे. Your email ID will be your user name. बघा, या ठिकाणी तुमचं ईमेल ID हे काय तुमचं युजर नेम असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ईमेल ID व्यवस्थित टाकायचा आहे. तुमचा ईमेल ID हा करेक्ट आणि ॲक्टिव्ह असला पाहिजे, अन्यथा तुम्ही मित्रांनो त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला जाऊ नका. अगोदर ईमेल ID check करून घ्यायचा आहे. नंतर your user name and password will be mail to the same email ID. म्हणजे तुमच्या या ठिकाणी युजर ID आणि तुमचं पासवर्ड जो आहे तो तुम्हाला कुठं पाठवलं जाणार आहे? तुमच्या ईमेल IDवर पाठवणार आहे. या ठिकाणी नंतर सांगितलेलं आहे की please provide a valid email ID as your user name and password of the system will be maintain on that email ID only. या ठिकाणी फक्त ईमेल ID ठेवणार आहे. रॉंग किंवा इनकरेक्ट ईमेल ID जर पाठवला तर तुम्हाला तुमचं काय येणार नाही? पासवर्ड येणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, युजर ID, password व्यवस्थित ठेवायचा. So please enter valid email ID, receive user name and पासवर्डसाठी. नंतर you have to create a new user registration for every exam. प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन ईमेल ID, password register करायचा आणि हा कोणालाही सांगू नका. No phone calls will be entered registration forgotten user for no phone call will be entered regarding forgotten password. या ठिकाणी कोणताही फॉरगॉटन पासवर्ड करायचं नाही. नंतर मित्रांनो, तुम्हाला कंटिन्यू टू युजर रजिस्ट्रेशनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केलं की तुमचं काय होऊन जाईल? तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी प्रक्रिया स्टार्ट होऊन जाईल. तोपर्यंत मित्रांनो, या ठिकाणी अप्लाय कसं करायचं आहे याचे आपण थोडे अजून त्यांनी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी आपण बघू. या ठिकाणी ह्या सुद्धा सूचना ज्या आहेत तुम्हाला वाचून काढणं आवश्यक आहे. How to apply, तर या ठिकाणी how to अप्लायमध्ये यांनी सरळ सरळ आपल्याला सांगितलेलं आहे. मी झूम करतो. तर या ठिकाणी SET exam, you will require enter number if any one of following documents will filling online application form. तुम्हाला पॅन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा वोटर ID किंवा passport, ration card, bank account or any government identity proof तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. तुम्ही हजर ठेवायचा आहे. नंबर 1, पासपोर्ट साईज फोटोग्राफ पाहिजे तुमचा, जो याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे, JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये आणि त्याची जी साईज आहे ते 50 KBपर्यंत पाहिजे. किती? 50 KBपर्यंत पाहिजे. जर तुम्हाला त्या फॉर्मची साईज 50 KB जर होत नसेल तर ऑनलाईन रिसायझर म्हणून वेबसाईट आहे, त्या ठिकाणी तुमचा फोटो टाकायचा, तुमची साईज फोटोची टाकून द्यायची, तुम्ही ऑनलाईन रिसाईज त्या ठिकाणी तो फोटो करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, signature in JPG format maximum 30 KB आणि तुमची सिग्नेचर अशा प्रकारे तुम्ही क्रॉप करून त्या ठिकाणी एक 3D paint नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुमची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा ती सुद्धा ऑनलाईन रिसाईज तुम्ही करू शकता. ती फॉर्म साईन अपलोड करायच्या अगोदर तुमच्या मोबाईलमध्येच क्रॉप करायचं, फक्त साईज तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर टाकून तुम्ही रिसाईज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ती onlineresizer.com नावाची वेबसाईट आहे. नंतर प्रोसिजर ऑफ फिलिंग फॉर्म, या ठिकाणी फिलिंग फॉर्म करताना तुमचं email ID, your should be user registration form with details या ठिकाणी तुमचं असलं पाहिजे. लक्षात ठेवा, ईमेल ID password व्यवस्थित टाकायचा आहे. नंतर टाकल्यानंतर स्टेप 3 परत या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे रजिस्टर युजर नेमनं. नंतर fill main application form and fill all the information, या ठिकाणी तुम्हाला तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन भरायची आहे. नंतर तुम्हाला सबमिट बटन या ठिकाणी करायचं आहे. नंतर या ठिकाणी अपलोड स्कॅन फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं. तसंच स्टेप 3 तुम्हाला पेमेंट आणि प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म करायचं असल्यामुळे बघा तुमची साईज दिलेली आहे 30 KB तुमच्या याची साईज आहे आणि फोटोची साईज 50 KB या ठिकाणी आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी 10 तारखेपर्यंत तुम्हाला हे काय करायचं आहे, फॉर्म तुमचा भरायचा आहे, सॉरी 31 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे, लेट फी सहित 7 तारखेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी काही फॉर्म भरता येतो आणि करेक्शन जर असेल गलतीनं तर ते 10 तारखेपर्यंत एडिटेबल तुमचा फॉर्म आहे, जो 8 ते 10च्या दरम्यानच तुम्ही एडिट करू शकता. बाकी माहितीसाठी माझा नंबर तुमच्या स्क्रीनवर आहेच, 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मला मिळवू शकता. तर आता बघूया की या ठिकाणी फॉर्म भरताना आपल्याला काय काय करायचं आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरताना या ठिकाणी तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, जो पण असेल तो. तर अशा स्वरूपाचा तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. या ठिकाणी सिलेक्ट ऑलरेडी इथं ईमेल ID gmail.com आहेच, या ठिकाणी परत परत टाकायची गरज नाही. इथं फक्त तुम्हाला इथपर्यंतच टाकायचं आहे 3005पर्यंत जो बी तुमचा ईमेल ID असेल तो. नंतर या ठिकाणी तुमचा पासवर्ड जो बी असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. मी सध्याचा माझा डमी पासवर्ड या ठिकाणी टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने या ठिकाणी सिक्युरिटी क्वेश्चन तुम्हाला लक्षात ठेवायचा आणि आठवण ठेवायचं. What is your pet name जे काय असेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला पूर्ण गोष्टी टाकायच्या आहेत. एखादं कॅपिटल अक्षरसुद्धा तुमचं असू शकतं, तुमचं स्पेशल कॅरेक्टर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं पेट नेम टाकायचं आहे. तुमचं आन्सर जे काय असेल तुमचं पेट नेमचं तुमचं या ठिकाणी जर असेल तुम्हाला वाटेल तो या ठिकाणी तुम्ही काय प्रश्न घेऊ शकता. What is your father full नेमसुद्धा प्रश्न टाकू शकता, काही टाकू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो असं तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, मला या ठिकाणी फॉर्म भरायची गरज नाही, त्यामुळे या ठिकाणी काय करू शकतो आपण सबमिट करू शकतो. इथं परत आलं आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा जो युजर आहे तो क्रिएट सक्सेसफुली झालेला आहे. नंतर सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना या ठिकाणी आपण जो ईमेल ID टाकलेला आहे तो ईमेल ID आणि जो तुमचा पासवर्ड आहे तो पासवर्ड या ठिकाणी तुमचा काय येऊन जाणार आहे. हा पासवर्ड आला की तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं, सेव्ह करायचं असेल तर सेव्ह करू शकता, नेवर करायचं असेल नेव. या ठिकाणी स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3 या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला टाकलेलं आहे. पहिले आपल्याला स्टेप 1वर क्लिक करायचं आहे. स्टेप 1 क्लिक केलं की या ठिकाणी तुमचं एक्झाम सेंटर तुम्हाला घ्यायचं आहे. एकूण जे एक्झाम सेंटर आहे ते एक्झाम सेंटर नंतर तुमचं सब्जेक्ट कोणता सब्जेक्ट आहे, या ठिकाणी टोटल सब्जेक्टची लिस्ट आहे. या सब्जेक्टमधला कुठला सब्जेक्ट आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. उदाहरणार्थ फिजिकल सायन्स असेल, मला उदाहरणार्थ पुण्याला सेंटर घ्यायचं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं कशात झालेलं आहे, या ठिकाणी फिजिकल सायन्स असेल तर बरोबर फिजिक्स, ॲस्ट्रोफिजिक्स जे काय असतील त्याच्याशी रिलेटेड तुमचे सब्जेक्ट त्या ठिकाणी काय येत असतात. जर नसेल तर subject related to physical science असं तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. उदाहरणार्थ जे बी तुम्ही या ठिकाणी सब्जेक्ट घेता त्याच्याशी संबंधित तुमचा तो विषय येतो. आता उदाहरणार्थ मी जर या ठिकाणी इकॉनॉमिक्स घेतलं तर बरोबर इकॉनॉमिक्सशी संबंधित जेवढे काही सब्जेक्ट आहेत, financial, agri business, agri economics, home economics, ते सगळे त्या ठिकाणी येऊन जातात. तुमचं नाव, father name, mother name, area, city, pin code सगळं सगळं आपल्याला काय या ठिकाणी टाकायचं आहे की सध्या तुम्ही टीचर आहे, नॉन टीचर आहे, डिसेबिलिटी आहेत का, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी टाकायचं. जर तुम्हाला स्क्राईब पाहिजे असेल तर त्या स्क्राईबचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय द्यायचं आहे, तुम्हाला सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यावं लागेल. नंतर तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं प्रिव्हियस सेट एक्झाम तुम्ही दिली असेल तर यस करा किंवा नसेल दिली तर या ठिकाणी त्या ठिकाणी नो करायचं आहे. अशा प्रकारे हे जे पेपर 1ची स्टेज या ठिकाणी तुमची काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस फॉर्म फायनल सबमिट करता या ठिकाणी ही जी शेवटची स्टेज आहे कोणती, या ठिकाणी सबमिट नावावर जाण्याच्या अगोदर, सबमिट नावावर जाण्याच्या अगोदर तुम्ही पूर्ण फॉर्म पाहून घ्यायचा आहे, अन्यथा तुमचं फार मोठं नुकसान होऊ शकतं आणि फॉर्म भरायला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. नंतर या ठिकाणी तुम्ही बॅक जर येऊन या ठिकाणी तुमचं बॅक यायचं आहे, जे आपण मगा बघितलं होतं स्टेज 2ला, त्या ठिकाणी तुम्हाला काय परत सेकंड स्टेज पाहायची आहे. एक मिनिट, इथून बॅक जातो मी. नंतर या ठिकाणी तुमचं स्कॅन फोटो किंवा स्कॅन सिग्नेचर आहे, या ठिकाणी तुमची फोटो आणि जे साईन आहे या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे. नंतर डायरेक्ट तुम्ही प्रोसेस फॉर पेमेंट ही जे ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. नंतर पेमेंट प्रिंटआउट ऑप्शन आहे. बाकी मग या ठिकाणी जशा जशा तुमच्या स्टेप कंप्लीट होतील या ठिकाणी तुम्हाला तशा प्रकारे तुमच्या स्टेप त्या ठिकाणी काय कंप्लीट त्या ठिकाणी दाखवले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी 3 स्टेज आहेत. या 3 स्टेज कंप्लीट झाल्या की तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो प्रिंट करायचा आहे आणि प्रिंट केलेला फॉर्म तुमच्याकडे सेव्ह करायचा आहे आणि तुमच्या ईमेल IDवर पाठवायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे या ठिकाणी फॉर्म नसतात, तुमच्या मोबाईलमध्ये ठेवता, कदाचित मोबाईल तुमचा खराब होतो, डिलीट होतो, मेमरी कार्ड हरपते, मोबाईल हरपते, अशा वेळेस तुमच्याकडे ते फॉर्मची प्रिंट नसते. त्यासाठी एकतर घरी प्रिंट आणून ठेवा डायरेक्ट, नाहीतर तो जो फॉर्म आहे तो डाउनलोड करून तुमच्या मित्र मैत्रीण कोणालाही तो ईमेल करून ठेवा. म्हणजे काय होणार, तो तुमच्या ईमेलच्या सेंड बॉक्समध्ये तुम्हाला हमखास त्या ठिकाणी भेटू शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरून या परीक्षेची तयारी करू शकता. बाकी डबल अकॅडमी तुमच्यासाठी आहेच. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरून या ठिकाणी काय करू शकता, अप्लाय करू शकता. आणि 7 तारखेसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.